हीच तर आम्ही अपेक्षा ठेवली तुमच्याकडून. नाविलाजास्तव आम्हाला बोलावं लागलं. अरे एवढं प्रेम केलं तुमच्यावरती, पण तुम्ही रस्ता सोडून गेला म्हणून नाविलाजास्तव मला बोलावं लागलं.
अण्णा, आता ईव्हीएम वरती
पाणी पाणी देऊ अण्णा. पाणी आणा थोडं. पाणी.
राम.
बरं वाटतं का आता?
हा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.